तुम्ही शेतकरी लोकांनी कधी ऐकलंय का मच्छीमारांना कधी कर्जमाफी झाली?
<laughs> सत्य सत्य सत्य.
कधी ऐकलंय? कधीच नाही. कारण आमचे मंत्रीच नाही मंत्रिमंडळात. दिल्लीमध्ये आमचे मच्छीमार मंत्रीच नाही. हे काय होते, आता पाणी भरपूर भरलंय ना, हे शेंडी हलकी होते.
हा, खवळला. पावसाळ्याच्या आधी समुद्र खवळला. हा घ्या, हा खवळलेला समुद्र इकडे खरं असतो. ओरिजिनल माल इकडे असतो.
हिरवळ आला.
<laughs> हिरवळ. सागर आलोय करा, जायचं कसं हे बघ काय.
मग ते बघ काय काय परिस्थिती, ही अशी परिस्थिती आहे.
<laughs> ही अशी परिस्थिती आहे.
नेतामध्ये असे लाटा नाही मारत.
<laughs> चला
<laughs> समजलं? चल
आता भिजून आंघोळ करून जायचं. नमस्कार, मी Tambaldeg ch mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. सागर शेठ, नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
नवीन वर्षात हे बघ काय आला, हे बघ हात बघ, हात बघ.
<laughs> नवीन वर्षात सागरची अवस्था बघा काय ते. <laughs> सागर पूर्ण काळा काळा झालाय. काय विशेष काय?
अरे घर वरनं खोललंय पूर्ण.
ओके, मग बोलवलं नाही ते मला.
ते वाशे बिशे गेले ना ते आता पा
तो बोलवायचं ना. आम्ही सगळं गावातली माणसं आहेत ना, आम्ही सगळी कामं करतो, लाजत नाही कुठल्या गोष्टीला लाजत नाही.
मग
आणि आत्ता चाललोय ते न लाजता masemari आणि एकदम फ्रेश मासे.
आपल्या masemari ये.
सागर, वातावरण काय असं आहे?
अरे पाऊस धरलाय ऍक्च्युली, चार दिवस झाले कंटिन्यू पाऊस पडतोय.
हा हा ओके. आपण लास्ट व्हिडिओमध्ये सागर बोललेला ना, जे पाऊस पडणार पडणार खरोखर पडणार तो.
कण कणकवली सावंतवाडी हा आता चालू आहे.
दादा नमस्कार, काम चालू आहे. चला पार्क केली आणि आपला नेहमीचा व्ह्यू.
आज बघितलं महेश आलं,
हा
काल मी आलो होतो ना पागायला, त्या पाणी पूर्ण असं ना असं गदूळ होतं, गदूळ लालसर होतं, त्यामुळे मासे मिळाले होते काल मला थोडेसे.
ओके. गदूळ लालसर. ओके,
आज पाणी बघ किती आहे, काचेसारखं आलं परत.
हां,
हे असं असं पाणी झालं ना का मासे मिळत नाही शक्यतो, शक्यतो मिळत नाही, क्वचित मिळाले तरी.
मिळत नाहीत. ओके, सागर काहीतरी सांगतोय.
हे मस्त सीन येणार भारी एकदम. माशांचा पुरा थवा आहे मोठा, जवळजवळ चारशे पाचशे मासे आहेत. हे बघ, हे बघ, सावकाश हो, ठीक मोठी कर ना, ठीक मोठी कर, एवढी आहे.
तेवढीच आहे. हा हा, काय लॉट आहे बघा.
ते बघ, ते बघ, खाली सोड, खाली सोड, खाली पाठी ना, पाठी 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 हात सोड, खाली सोड, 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 खाली पाणी
तुम्हाला मासे दाखवतो.
पाण्यात झाली त्याचा नाही लागला.
हा जम जम. हा बघा,
पाण्यात घाल, पाण्यात घाल,
हवा बघा, हवा. माशां गेले. हा इथे इथे.
हा पण थवा आहे.
सागर खतरनाक हा, मस्त.
हम्म.
काय लक्ष होतं सागरचं.
आता सीन आला असेल चांगला दोन मिनिटं.
हा हा
तेच ते तिकडे खाली ना मासे असणार दुसरे पकडणार त्याला, रेडिएटर पीस असणार त्याच्यावरती.
हा हा
पण कसं होतं इकडे दगड पण तेवढेच आहे, कोणी लावला अर्थच नाही.
पाणी घुसळत आहे ना सागर आज, पूर्ण काचेसारखं पाणी आहे.
हम्म. पातळ आहे मासा दिसायला मुश्किल आहे. हा बघ तू थवा माशांचा, हा बघ हा बघ हा बघ किती मासे ते बघ ते बघ.
हा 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 इकडे आला, इकडे आला.
मारते मारते काही करू नको, सावकाश कर एकदम.
ओके, थोडं रिस्की आहे, पाणी जास्त आहे.
नाही नाही, पाणी आलं का थांबायचं,
हा हा चला सागर शेठ आंघोळ केली. <laughs> पर्याय काय नाही इकडे. आहा, आंघोळ आंघोळ झाली. पाणी बघा काय
असा होता ना तिथं असा होता बरोबर होता मोठा.
होता.
पाणी भरपूर फुल झालं ना.
चला इकडे सागरने आपली खरी सुरुवात केली. मासे आतमध्ये जातो. वर एक फॉर्मॅलिटी असते तिकडे मुहूर्ताची, इकडे खरं असतं ओरिजिनल माल इकडे असतो.
हिरवळ आता
<laughs> शिरवळ, चकचकीत शिरवळ, चकचकीत आहे. भारी.
पिशवी खोल.
चला, छान छान.
मला सोडून दे.
हम्म कसा अडकला. हा
पाणी बघ काय मार.
चल, आज एकदम शांतता ठेवतो, कारण रिअल आवाज जो आहे ना समुद्राचा तो तुम्हाला ऐकवतो. आणि तिकडे रिअल रिअल मासे.
शेंडी अडकली आहे, पण शेंडी अडकून पण त्यांनी रिअल काहीतरी काढलं. शेंडी अडकून मिळालेला मासा. <laughs> या.
शेंडीनं अडकते.
हा हा चांगला मजबूत आहे.
ते एक गेला, दोन राहिले, दोन भेटले.
हा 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 दोन आहे, दोन आहे, जोडा आहे.
हे काय होते, आता पाणी भरपूर भरलंय ना, हे शेंडी हलकी होते.
हा हा ओके, वडा.
हो, शेंडी हलकी होते त्याच्यामध्ये. पाण्याचं प्रेशर भरपूर वाढलंय आता.
हम्म. आणि लेटेस्टमध्ये सागरने आता अजून एक मासा काढला आहे, समोरच आहे. हलका फुलका मासा आहे, आकाराने मोठा आहे पण हलका आहे. परफेक्ट परफेक्ट शेंडी थ्रो. आणि आजचा दिवस असा पावसाळी दिवसासारखा वाटतंय, जसं आम्ही पावसात येतो ना फिशिंगला, तसं काहीतरी वाटतंय. चला बघूया पावसाळी masemari, पाऊस नसलेली पावसातली masemari. पारदर्शक झालाय ना पुरा, पारदर्शक.
हो.
तिकडून सागर नजरेने बघत आला, मासे नाहीच आहेत, मग शेंडी उडून फायदा काय, डोळ्यांनी स्पष्ट दिसतंय, पूर्ण दिसतंय, मला इथून दिसतंय. सागरला नक्कीच चांगलं दिसून दिसतंय, क्लिअर. कुठे धडकले मासे, धडकत नाही आहेत मासे, किनाऱ्याला येऊन धडकले पाहिजे. किनाऱ्याला मासे येणार कसे? समोर सीन बघा, मस्तपैकी बोटी आतमध्ये येत आहेत, ती तिकडे काय इकडे काय, मग किनाऱ्याचे मासे येणार कसे काय? त्यांच्या जाळ्यातून वाचतील ते इकडे येणार. छोटे मासे तरी येऊ दे आमच्या नशिबाला. छोटे म्हणजे आम्ही छोटे मासे खात नाही म्हणा, सोडूनच देतो आम्ही, काळजी घेतो त्याची. पण ते लोक आहेत ना, ते छोट्या माशांना पण सोडत नाहीत. हां, सागर पुरा बुडला, आंघोळ झाली सागरची पुरी. आता रिस्क घेतोय. तिथं जवळपास पूर्ण पाणी आहे तिकडे, खोल पाणी. रिस्क घेऊन पण काही नाही आहे. मागे बघतोय, अलर्ट बघा, त्याचं लक्ष बघा, मागे आहे, लाटेकडे बघतोय तो. रिस्क घेऊन पण तो आपल्याला सुरक्षित करतोय. चौफेर लक्ष. शेंडी अडकले, भयानक आहे. मासे मिळणार नाही मिळणार देव जाणे, पण रिस्क खतरनाक. त्यातमध्ये कुठेतरी शेंडी अडकणार. एका माशासाठी एवढी रिस्क घ्यायला लागते.
खतरनाक रिस्क आहे ना, पुरी लाट लोटून देते. बोलल्याप्रमाणेच झालं, जास्त मासे मिळणार नाही सांगितलेलं त्याने.
थोडा वेळ थांबावं लागेल.
हां हां छोटासा ब्रेक घेतो. हे बघा काय, आज सागर धुलाई आहे, धुलाई पूर्ण धुलाई आहे आज. धुलाई काही नाही. हा आज सगळं आंघोळच करायची आहे पूर्ण. सागर काय आहे, काय आहे?
समुद्र खवळला.
खवळला, पावसाळ्याच्या आधीच समुद्र खवळला. हा घ्या, हा खवळलेला समुद्र. आणि सागर तुझा रेकॉर्ड काय आहे एका शेंडीमधला, जरा सांग. एक शेंडीतला रेकॉर्ड म्हणजे मॅक्सिमम मासे तुला कुठले मिळाले?
तसं बघायला गेलं ह्या तीन वर्षापूर्वी ना इथे चांदगा मासा असतो, चांदगा सिल्वर कलरचा पापलेट सारखा असतो चांदगा मासा.
हा ओके, चांदगावाचा.
एका शेंडीमध्ये अठ्ठावन्न मिळाले होते.
ओ my God.
आणि नस्तावरती ना, नस्ता आहे ना आपला संगम पॉईंट, तिथे माझी मित्र आणि तिची मिसेस आली होती फोंड्यावरून.
हा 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 हा
तर त्यांच्या टायमिंगला शहाण्णव बोयटं मिळाली. म्हणजे गर गर शेड्याचे गर, काही जण बोई मासा म्हणतात ना, बोई मासा तो तो एवढ्या साईजचे, एवढ्या साईजचे ना शहाण्णव मिळालेले एका शेंडीमध्ये.
ओ घर घर खेळाचे घर. हा तो हा हा शहाण्णव एका शेंडीत पूर्ण भरून आलेले.
थोडक्यात सेंचुरी हुकली तुझी.
हा, ते गोयट मिळाली होती ना, गोयट शहाण्णव, ती दिवाळी सीझन, दिवाळी सीझन त्यावेळी नाही म्हटलंस तरी ना त्या सगळ्या माशांचे फार तर फार तीनशे किंवा साडेतीनशे रुपये आले असते.
हां, दिवाळीचा सीझन. ओके. हां हां. रे देवा.
<laughs> तेवढे येणार, त्याच्यावरती येणार, त्याच्यावरती नाही येणार.
<laughs> एवढेच. हां हां.
आणि हे जे मिळाले ना चांदगे, त्याचे फार तर पाचशे रुपये.
चांदगे. बापरे.
का अरे एवढे मासे मिळाले म्हणजे चार पाच हजाराचे झाले. तर ॲक्च्युली तसं काय नाही,
म्हणजे एवढी रिस्क घ्यायची, त्या तिथे जायचं म्हणजे एकदम जीव मुठीत घेऊन जायला लागतं, बरोबर ना? आणि त्यानंतर व्हॅल्युएशन नाही.
इकडे माशांना किंमत नाही.
आणि सागर, लास्ट टाइम एक व्हिडिओ बघितलेला मी, त्यामध्ये ना एक बाजारात शेतकरी होता, शेतकरी विक्री करत होता आणि तो त्याची व्यथा मांडत होता आणि मच्छीमारांना तो थोडक्यात तसं काहीतरी सांगत होता, काय तुम्ही शंभर रुपयाला तीन बांगडे देता, शंभर रुपयाला दोन बांगडे देता, किंवा एक्स वाय झेड त्या सीझन वाईज ते किंमत वाढवतात.
हां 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 किंमत वाढवतात.
आणि आमचा तर भाजीपाल्याचा रेट तर काय वर्षभर तोच असतो, कुठल्याही सीझनला या, तर आम्ही जर वा वाढवलं तर एवढं महाग कसं झालं, असं लोक विचारतात. तर त्यांनी त्याची व्यथा मांडली. तर तुझं म्हणणं काय त्या गोष्टीवर?
माझं म्हणणं काय माहिती आहे, ॲक्च्युली प्रत्येकजण आपापल्या जागी बरोबर आहे.
हो,
आता शेतकऱ्यांच्या वाचून देश चालणार नाही, समजलं?
बरोबर आहे, सत्य आहे.
सत शेतकऱ्यांच्या जीवावरच आपण जगतो, त्यामुळे शेतकरी हे प्रमुख आहेत.
आपण त्यांच्या जीवावरच जगतोय. बरोबर आहे, प्रमुख आहेत, प्रमुख.
पण तसं बघायला गेलं तर मच्छीमार पण प्रमुख आहेत, समजलं?
हां हां, काही लिमिटेड गोष्टीसाठी.
हां, मच्छीमार पण प्रमुख आहे.
बरोबर. हां
आता ह्याच्यात तुला दुसरी गोष्ट सांगतो की शेतकरी हा जमिनीवरती असतो, जमिनीवरती असतो.
हां हां
उद्या त्याला काय लागलं, नांगर लागला रनिंगमध्ये, जेव्हा शेत नांगरणी होत असते, नांगर पाहायला लागला किंवा अन्य काय लागलं, बै त्याच्या बैलानं, कधी कधी असं होतं की जनावरं पण कधी कधी उलटी फिरतात, जर बैलाने त्याला मारलं शिंगाने तरी डॅमेज झाला तर त्याला लगेच मेडिकल हे मिळू शकते, सपोर्ट मिळू शकतो, मेडिकल सपोर्ट पटकन मिळू शकतो, कारण ते जमिनीवर असतात.
हां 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 फिरतात. हां हां, अवेलेबल. बरोबर आहे. हां, जमिनीवर असतात.
समुद्रामध्ये तसं नसतं.
हां
समुद्रामध्ये तुमची बोट बुडत असली ना तरी इतर नौका तुमच्यापासून एवढ्या लांब असतात की ती नौका तुमच्यापर्यंत येईपर्यंत तुम्ही बुडून मरून जाणार.
हां, मरून जाणार. रिस्क रिस्क भरपूर आहे.
दुसरी, समुद्रामध्ये आवाज दिलेले ऐकायला जात नाही.
जात नाही.
तुम्ही किती मोठ्याने बोंबटा, बाजूला होडी असेल तरी त्याला ऐकायला जाणार नाही.
हां, बरोबर.
की तुम्ही जेव्हा रिटर्न येता घरी तेव्हा तुमची बायको डोक्याला सिंदूर लावते आणि तुम्ही जेव्हा समुद्रात जाता तेव्हा ती डोक्याची सिंदूर पुसते.
हां, ही सत्य परिस्थिती आहे.
म्हणजे तो मेला, जर तो आला तर आपला, गेला तर तो गेला.
ओके, yes, right right right. म्हणजे त्या रिस्कचा पैसा घेतात, थोडक्यात बोलायचं तर.
रिक्सचा पैसा आहे.
हां, म्हणजे मच्छीमार जे घेतात ना, तरी पण त्या मानाने काय पैसा आहे तो तुम्ही आता बघितलात.
आता एक बघितलंस ना, कालच मी आलो होतो, काल काल मला पाच सहा मासे चांगले होते, चांगले मोठे मासे होते, सहा मासे मला चांगले होते.
हं. हां
काल पाणी कसं होतं, चॉकलेटी कलरचं होतं, म्हणजे गदूळ पाणी होतं.
हां, गदूळ पाणी होता.
आणि एकच रात्र फक्त गेली आजची, आणि आज पाणी काचेसारखं आहे, खालचे दगड दिसत आहेत आणि आज मासे पण नाही.
हां, काचेसारखा झाला. राईट, मासे पण नाहीत.
समुद्रामध्ये ताबडतोब बदल पडतो आणि हा असा पडतच असतो.
हां, ओके.
त्यामुळे एक वर्षामधली फिशिंग फक्त तीन महिनेच होते, तीन महिनेच फिशिंग होते, बाकीचे सगळे महिने बसून असतात मच्छीमार.
हां, तीन महिने फिशिंग होते. ओके. हां, आणि शेतीचं तसं नाही आहे,
शेतीचा तसं नाही, शेतीचा काही म्हणजे काही चांगले आहेत, काही शेतकरी चांगले असतात, वर्षातनं तीन तीन पिकं पण घेतात, पण पण काही आळशी आहेत, बाजूला पाणी असताना देखील वर्षातून एकच पीक घेतात.
पिकं घेतात. आता तर गव्हर्नमेंटने फॅसिलिटी पण दिली आहे. हां हां बरोबर बरोबर.
असे किती आहेत बा. भात शेती झाल्याच्या नंतर तो मळा रिकामी झाला, आजूबाजूने कुठेतरी पाण्याची सोय करायला पाहिजे, बाजूला नद्या बिद्या असतात.
हां नाही नाही, आत्ता जर गव्हर्नमेंट तुम्हाला लाईट बिल तर पण फ्री केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही पंपिंग करून बोरवेलवर टाका,
तुम्ही पालेभाज्या काढा, मुळा भाजी काढा, काही काढतात, काही शेतकरी काढतात, नाही असं नाही, काही जण काढतात, मेहनत करतात, पण काही आळशी आहेत.
काढतात, मेहनत येतात.
जर तुम्ही प्रत्येकाने वर्षाला तीनदा पीक घेतलं ना, घेतलं तर काय घेऊ शकता तुम्ही, काय टेन्शन नाही तसं.
बरोबर. हां हां ओके, घेऊ शकतो. पण रिअल म्हटलं तर ठीक आहे, पीक घेतलं, पण त्याची व्हॅल्युएशन म्हणतात ना, त्यामध्ये तर नक्कीच तुम्हाला त्या रिस्कचा पैसा आहे एवढं तर नक्की.
आणि पाणी आणि दुसरी गोष्ट, पालेभाज्या काय महाग नसतात. तर टोमॅटो एकशे चाळीस किलो आहे, एकशे चाळीस ने गेला होता आता मध्यंतरी, एकशे ऐंशी ने गेला होता लास्ट.
मध्यंतरी. हां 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 बरोबर, गेलेला गेलेला,
हा गेलाच होता ना. कांदा कितीने गेला होता <laughs> बोलायलाच नको.
बोलायला नको.
मग जातात ना, नाही असं काय ना, त्यांचे पण रेट जातात हवाच्या सव्वा.
हां हां जातात जातात.
मग
पण माझं म्हणणं काय, देशी ज्या भाज्या आहेत ना आपल्या गावात पिकवणाऱ्या भाज्या, यांच्याबद्दल मी बोलत होतो. आणि त्यात तो शेतकरी गावात भाजीपाला पिकवणारा होता, तर त्याची ती व्यथा होती.
हा
ठीक आहे, त्याच्यापर्यंत तो योग्य आहे, पण एवढं त्यांना सांगू इच्छितो काय शेतकरी लोकांना रिस्क आहे, रिस्कचा पैसा घेतात.
मच्छीमारीमध्ये रिस्क भरपूर आहे, रिस्क भरपूर म्हणजे शिकार आहे.
हां बरोबर,
गेलेला माणूस वापस येईलच याची गॅरंटी नाही.
याची गॅरंटी नाही.
कारण आताच्या आता आमच्याकडे काय, ह्या गेल्या वर्षी जवळजवळ सहा ऍक्सिडेंट झाली बोटीची, त्याच्यातले पाच जण मेले, पाच जण गेले, तांबडेकला एक जण मेला, बरोबर ना.
ओके. हां बरोबर. हो हां बरोबर.
मग असं कि असं दरवर्षी असतं, दरवर्षी असतं.
दरवर्षी काही ना काहीतरी होत राहतं ॲक्सिडेंट. तसं शेतकरी राजा
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे, आमच्याकडे कुठला मंत्री लक्ष देत नाही, मच्छीमारांकडे कुठलाच मंत्री लक्ष देत नाही.
हां मंत्री लक्ष देत नाही.
तुम्ही शेतकरी लोकांनी कधी ऐकलंय का मच्छीमारांना कधी कर्जमाफी झाली? कधी ऐकलंय?
<laughs> सत्य सत्य सत्य.
कधीच नाही. कारण आमचे मंत्रीच नाही मंत्रिमंडळात, दिल्लीमध्ये आमचे मच्छीमार मंत्रीच नाही, समजलं.
मंत्री नाही आहेत, स्वतः मच्छीमार असलेला मंत्री नाही.
स्वतः मच्छीमार असलेला, ज्यांनी समुद्रात धंदा केलाय दोन तीन चार वर्ष, त्याला समुद्राचं नॉलेज आहे, असा मंत्री एक पण नाही आमचा, समजलं.
हां हां बरोबर, एक पण नाही आहे. त्याच्यामुळे त्याला त्या समजणार नाही त्याला ती गोष्ट.
हा, त्यामुळे आमची व्यथा कथा तुम्हाला समजण्या एवढे हे नाही आहेत.
बरोबर.
ज्यावेळी आपण समुद्रामध्ये उडी मारतो त्यावेळी पाण्याची डीपनेस कळते, नाहीतर वरती उभं राहून सगळेजण म्हणतात मी अशी उडी मारीन आणि तसा जाईल, पण ज्यावेळी उडी मारणार आणि पाणीचा खालचा करंट तुम्हाला कचा कचा करून खाली वडणार, त्यावेळी तुम्हाला समजणार की समुद्र काय आहे आणि शेती काय आहे, हा फरक आहे.
हां ओके. हां तसं आहे तेव्हा समुद्र काय. चला, कॉम्पिटिशन करू नका, तुम्ही तुमच्या परी योग्य आहात. शेतकरी राजाच आहे, राजा तो राजाच राहणार शेवटपर्यंत. आणि जी प्रजा मच्छीमार प्रजा आहे त्याच्याबद्दल मी बोलतोय, आम्ही प्रजा आहोत, कष्टकरी प्रजा. सागर आलोय करा, जायचं कसं हे बघ काय <laughs> ही अशी परिस्थिती आहे.
मग ते बघ काय काय परिस्थिती, ही अशी परिस्थिती आहे. नेतामध्ये असेल लाटा नाही मारत, समजलं.
<laughs> चला
चल
तर भिजून आंघोळ करून जायचं. स्नान लोक त्याच्यासाठी कुणकेश्वरला येतात स्नानासाठी.
आम्ही इथे रोज नातो,
आम्ही ते रोज नाहतो. या
ते रस्ता कुणकेश्वर आमचं.
हा
पाय सांभाळून टाक, त्यात पडायला होईल.
ओके, चल सगळं पुढे चल.
लाट आलं का थांबायचं.
हम्म ओढते, पूर्ण ओढून घेऊन जाते.
पायाला फाडलं परत आलं.
हम्म खडकातले मासे गायब झाला वाटतं.